पुण्यात संध्याकाळी 7 नंतर पेट्रोल पंप बंद राहणार आहेत. पुणे पेट्रोल डीलर्स असोसिएशननं हा निर्णय घेतलेला आहे. पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यावर पुण्यामध्ये गेल्या काही दिवसातून हल्ले होत आहेत. याच्या निषेधार्थ कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेकरता हा निर्णय घेतलेला आहे. पुण्यामध्ये 7 दिवसात कर्मचाऱ्यांवर 3 हल्ल्याच्या घटना घडलेल्या आहेत. त्यामुळे पेट्रोल पंप हे 7 वाजल्यानंतर पुण्यामध्ये बंद राहतील. अनेक वाहन चालकांना याचा फटका बसणार आहे. पण असोसिएशनने निर्णय घेतलाय की कर्मचाऱ्यांवर होणारे हल्ले जे आहेत त्याच्या निषेधार्थ पेट्रोल पंप 7 नंतर बंद राहणार आहेत. पुण्यामधले पेट्रोल डीलर्स असोसिएशननी हा निर्णय घेतलेला आहे की पुण्यामध्ये संध्याकाळी 7 नंतर पेट्रोल पंप बंद राहतील. आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे यांना अधिक विचारूया. वैभव, काय अधिक माहिती?
सुवर्णा, 2 दिवसापूर्वी पेट्रोल पंप कर्मचाऱ्याला मारहाण झाल्याची घटना पुण्यामध्ये घडलेली होती आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती AIPI ji all India petrol dealer असोसिएशनची संघटना आहे, अली दारुवाला यांनी स्पष्ट केले, आज संध्याकाळी 7 वाजल्यानंतर या मारहाणींचा निषेध म्हणून पेट्रोल पंप जे आहेत ते 7 वाजल्यानंतर बंद ठेवण्यात येणार आहेत. त्यामुळे पुणेकरांनी त्या आधीच त्यांच्या गरजेनुसार गैरसोय होऊ नये यासाठी पेट्रोल असल्याची तजवीज करून घ्यावी किंवा ते आधी भरून घ्यावं म्हणून ही पूर्वसूचना देण्यात आली असं त्यांच्याकडून स्पष्ट करण्यात आलं. या पेट्रोल पंप कर्मचाऱ्यांवरती होणारे हल्ले थांबावेत त्यासाठी प्रशासनानंही काटेकोर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
नक्की, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.